नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सचिन पाटील आपल्या Kid Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण Perfect Time म्हणजेच काय व तो इंग्रजीत कसा सांगायचा याबाबत माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीला Perfect Time म्हणजे काय ते बघू. मित्रांनो, आपण बोलताना घड्याळात बारा वाजले, एक वाजला, तीन वाजले, सात वाजले, नऊ वाजले, अकरा वाजले असे म्हणतो. या वेळेलाच इंग्रजीत Perfect Time असे म्हणतात. उदाहरणार्थ, तुम्हाला स्क्रीनवर एका घड्याळाचं चित्र दिसत आहे. त्या घड्याळात बारा वाजले आहेत, म्हणजेच बारा वाजून एक मिनिटही मागे किंवा पुढे झालेला नाहीये. याचा अर्थ असा होतो की या घड्याळात परफेक्ट बारा वाजले आहेत. जेव्हा घड्याळात अशी परफेक्ट वेळ झालेली असते तेव्हा त्या वेळेला इंग्रजीत Perfect Time असे म्हणतात. समजले? मित्रांनो, आत्ताच आपण Perfect Time म्हणजे काय ते पाहिले. आता आपण Perfect Time इंग्रजीत कसा सांगतात ते पाहू. त्यासाठी स्क्रीनवर दिलेले काही उदाहरणे पहा. नंबर एक, बारा वाजले. याला इंग्रजीत It's twelve o'clock असे म्हणतात. नंबर दोन, एक वाजला. याला इंग्रजीत It's one o'clock असे म्हणतात. नंबर तीन, दोन वाजले. याला इंग्रजीत It's two o'clock असे म्हणतात. नंबर चार, तीन वाजले. याला इंग्रजीत It's three o'clock असे म्हणतात. नंबर पाच, चार वाजले. याला इंग्रजीत It's four o'clock असे म्हणतात. नंबर सहा, पाच वाजले. याला इंग्रजीत It's five o'clock असे म्हणतात. नंबर सात, सहा वाजले. याला इंग्रजीत It's six o'clock असे म्हणतात. नंबर आठ, सात वाजले. याला इंग्रजीत It's seven o'clock असे म्हणतात. नंबर नऊ, आठ वाजले. याला इंग्रजीत It's eight o'clock असे म्हणतात. नंबर दहा, नऊ वाजले. याला इंग्रजीत It's nine o'clock असे म्हणतात. नंबर अकरा, दहा वाजले. याला इंग्रजीत It's ten o'clock असे म्हणतात. नंबर बारा, अकरा वाजले. याला इंग्रजीत It's eleven o'clock असे म्हणतात. अशा प्रकारे आपण Perfect Timeचा वापर करून परफेक्ट वेळ सांगू शकतो. धन्यवाद.